तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल गावी आलो आहे. कारण असं आहे की अक्षय मामाचे आहे चहा पाणी, तर त्याच्यासाठी आलो गावी खास करून. तर चला.
ए हा दिसला नाही पाहिजे आज. तू पाठीच्या मंग्या झाडाच्या आड.
पुढं.
हा बस, इथे इकडे उभा राहा.
तू वरनं चालत ये तिथपर्यंत हा व्हिडिओ स्टार्ट करील.
या बघूया, चल या बघूया. इकडे बघ कॅमेऱ्याकडे. एक आयफोन मध्ये घेऊ रे. आयफोन
तिकडे.
तर भाई नमस्कार, कसा आहेस?
बस चाललंय बाबा तुमच्या आशीर्वादात.
अच्छा पर्या नमस्कार गेर.
नमस्कार.
चला इकडे आता फोटोशूट झाले पोरांचा. भाई फोटोशूट बघा, रस्त्यावर फोटोशूट बेकार असं.
नाही आतमध्ये घरी घेऊन हा मारायला गेलाय रे.
प्रेमाने गेलाय.
मारायला.
च- बसा बसा ये बसा. ए भाई बस आपली.
आता माझीच तापली.
पुढे कोण बसतोय? त्यांना रस्ता दाखवा लागेल ना. मी बसतो पुढे, मग रस्ता दाखवा. कोण गेलं पुढे?
काय नाही दादा, तुला माहिती असेल ना?
तुझं मला माहिती गेले बसले दाजी.
हा दाजी नवाय.
No, no. मग कसं वाटतंय तुला? मस्त वाटतंय काय? ड्रेसिंग भारी आहे बघा नवरदेवाची आमच्या. एक स्माइल दे. फालका लावायचा आहे कुठे?
पुढे जा.
पुढे पुढे हे आहे ना, ते- त्याचा ताईच आहे. अरे पण तू बाईक जाणारस ना?
अरे तू पुढे पुढे दे.
हो कोण पकडील?
पुढे द्यायचं ह्या चुंड्यात कशाला घेतला हो?
काय माहित पुढे कोणी इकडे त्यानंतर.
अहो आतमध्ये द्यायचा हा. दे दे इकडे पूजा.
हो हो चहा पाणी. तू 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 पोरगी बघणार की नाही? हो हो बघणार. ड्रेस ड्रेसिंग तर बरं का मारवाला.
माझ्याकडनं जबरदस्ती बोलून घेतला.
चला हे काय हे काय येत नाही. बाय बाय करा तिला तिला.
पुढचे भावी नवरदेव.
भाऊ गॉगल बघ.
बाई ए याला कुणी आणला?
हो का शाहरुख बघू नाही. ही लाजतात काय आम्हाला एवढी? आम्ही काय बाहेरचं आहे काय? काय म्हणते? तर इकडे पण आता काही माणसं असतील, थोडी पण माणसं आहेत. हे थांबले आहे. हो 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 ये ये लवकर ये.
ठीक आहे पोरं सगळी.
हा कोण बाबू असा होतो.
टेबल टेबल वा.
बाबूला बाहेर टाक, बाबूला बाहेर टाक ना.
अरे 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 ए बाबू इकडे, बाबू इकडे, ए इकडे, अरे इकडे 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 बाबू बाबू इकडे, बाबू इकडे इकडे ए इकडे इकडे ए इकडे इकडे हो.
सगळी बाबा अशी अरेंजमेंट करायला लागते तेव्हा पोरं ऐकतायत. झालं तुमचं गोलचं झालं शरद.
भाऊ उलटा राहा, कसा उभा राहणार?
भाई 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 बेकार,
नाही त्याला बरोबर होता
भाई बेकार मध्ये. ही कुठली पोरं?
हे आपल्या शाळेतली.
इकडे इकडे बघा, मॅच बघा. आपली कुठली पोरं? शाळेतली.
मग इथे या, इथे या, ये, इथे या, ये.
आता शाळा आहे का त्यांची?
हा ते हे आहे ना, हे
हे बघ, हे बघा पोरांची प्रॅक्टिस बघा.
हा हा श्रेयस वाटतं ना पहिला.
तर मित्रांनो आता आम्ही पोचलोय लोकेशनला. इकडे सर्व गँग बघा. तर मित्रांनो लोकेशनला पोहोचलोय तिच्या सासरवाडीत. तर आता इकडे सर्व उतरतायत. कुठे कुठे गेले या काय? चौका चौकात.
मुंबई जाऊया.
हो हे काय? मी मला चालतो कसं बघ. नाही नाही बरोबर आहे, सगळे बरोबर आहे, काळजी करू नको, सर्व बरोबर आहे. उ- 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 इकडे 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 काय आहे. हम्म, चल जा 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 जा. अरे जा जा, दरवेळी तू बसणार जा. मी एकटाच असतो. अरे जा मग, तू एकटाच काफी आहे इथं. चल तुझं काय तर सेटअप बिटअप तयार कर.
गाडीवर होतो सांगतो, आताच बघितलं फोन. चुतेस काय?
काय ग
बस इथे.
फोटो क्लिअर येत नाही इकडे ह्या साईडला.
हा
ह्यातला फोटो क्लिअर येत नाही.
कशाला?
ह्यातला म्हटलं फोटो क्लिअर येत नाही. नाही त्याला बोललो इथं दोन चार काढ कडकवाले, म्हणजे घे- घेता बेताना. नंतर बोललो बाहेर करूया. अरे अरे तुझं कधी होणार?
चला व्हिडिओ काढायचे ना ते.
प्रोफेशनल आहे.
साईजला दाखवा. हे तसं साईडला, पाच साईडला.
ठीक आहे, कॅप्चर येतोय ना?
शरद टाली.
कोण तो? हा, त्याच्या बाहेर.
ए नाही.
चहा घ्या, चहा घेऊ दे.
तुझं कोणत्या नाव आहे? देवेंद्र देवेंद्र तुफान. तुमचं शिक्षण वगैरे किती आहे? बरं, मुलगी पसंत आहे का? तुला का पसंत आहे ना? बरं.
कामा ऑफिस.
अरे मुंबईला असतो की गावी असतो? मुंबई. आणि आमच्या नियमाप्रमाणे आपले तीन दागिने आहेत, एक गंतण, अंगठी आणि कुडी. या पद्धतीत तुम्ही ते तयार करून ठेवायचे आमच्या गावाच्या नियमाप्रमाणे. हा? चला, त्या
शनी सामा जरा सावकाश खा.
तो पण
हम्म हम्म.
माझा पोर्ट्रेट चांगला आहे. पोर्ट्रेट चांगला आहे.
इकडे न इकडे नवरदेवाचे भाऊ. तर कसं वाटतं तुझ्या भावाचं आता चहा पाणी झाले, आनंद वाटतो की नाही? आता आता पुढचं लग्न तुझं आहे. दिसतोय दिसतोय चिकना बाई, म्या चिकना अंदाज.
हे कधी टाकशील?
ही ही परवा जाईल.
कोण आहे गं?
पर्या.
पहिल्यासारखं नाही की तो सात जूनला पाऊस पडायचा. गेल्या दोन मेला पाऊस चालू झाला तुम्हाला म्हणणं आहे. पण ह्या पावसातून जर नंतर कार्यक्रम करायचे म्हटले ना तर ते त्याला अडचणीचा विषय, सगळ्याच अडचणीचा, येणं जाणं प्लस मंडप बिंडप चाल सगळा वा हे तुम्ही आता तुम्ही ठरवा आहे.
पण ज्यावेळी आम्ही हे केलं ना त्यावेळी त्यांना सांगितलं होतं.
नाही नाही, बरोबर आहे विषय, विषय तुमचा बरोबर. मी काय म्हणतो, विषय तुमचा बरोबर आहे, पण ह्या पुढच्या अडचणी कशा सॉल्व्ह कराल तुम्ही त्यावेळी, त्या तुम्ही
विषय मांडला, विषय मांडला ते आपण लक्षात घेणार.
आता काहीतरी ऍडजस्ट करावं लागेलच ना दोघांना.
ठरवा. कसं ऍडजस्ट करणार, काय करणार तुम्ही? आता गेल्या वर्षी तुम्हाला एक सांगतो, आमची स्टोरी झालेली, कोरीत लग्न होतं, बिचाऱ्याने एवढा मोठा मंडप घातलेला होता, काय परिस्थिती झाली असेल ना बिचाऱ्यानं, एवढ्या एवढ्या मंडपात जेवायला वाढले, मंडप पूर्ण भिजला. लग्नाच्या दि- आदल्या दिवशीच पाऊस पडला.
म्हणून आम्ही बारा नंतर करायचं, काहीतरी तेरा चौदा तारीख आहे, कारण का आपण कसं मोठं पहिल्या ह्याच्यामध्ये आहे, सात आठ नऊ पर्यंत परत
आणखीन चालू लवकर झाला तर काय तुमच्या हातात नाही, आमच्या हातात नाही, पण जेणेकरून आपण एक ऍडजस्ट करून काहीतरी ठरवूया तुम्ही आम्ही दोन्ही मालकांच्या मतानं.
दोन्ही मालकांच्या मतानं मतानं ते दिवस नाही राहिले.
तो दिवस राहिलेलाच नाही. आता वर्षाचे बारा महिने पाऊस पाऊस चालू.
काय
कॅमेरा.
आठ ह्या मतलब पहिल्या ह्याच्यामध्येच आहे का तर आठ सात आठ असं काहीतरी आहे त्यांचं.
मे मध्ये
पण त्याच्या आधी आमच्या रिलेटिव्ह मध्ये लग्न आहे, तिच्या सख्या मावशीच्या मुलाचं लग्न आहे.
काय केलंय
हा तीन चार तारखेला आहे.
मेच्या म्हणजे बरोबर दहाच्या आतमध्ये घेणार आहे.
हा मेच्या. हा मग तेच म्हणून ते बोलतोय, म्हणून मी त्या हिशोबाने त्यांना बोललो पूजेनंतर आमची पूजा बाराला आहे ना, तर मी त्यांना बोललो तेरा चौदा मध्ये पंधरा म्हणजे पंधराच्या पुढे नाही जायचं, त्या तीन दिवसात काहीतरी असेल ना मुहूर्त त्यासाठी.
हा, तेरा चौदा गेलं तरी चालेल.
मुहूर्त बघायला लागते रे, तुम्ही म्हणताय बरोबर, मुहूर्त पण बघायला लागेल, मुहूर्त
हा मग तेच. नाही मग तेच,
भडजीला आपला विचारायला लागेल
बघायला लागते.
जर मुहूर्तच नसेल ना तर काहीतरी सोल्युशन
आणि
एप्रिल मध्ये मुहूर्त किती आहे, मार्च मध्ये मुहूर्त किती आहे, असे मुहूर्त बघावे लागतील.
निघेल ना मग.
नाही, घरच्या अडचणी पण बघायला लागतील ना.
अडचणी बघायला लागतील, अडचणी पण बघायला लागतील.
घरमध्ये अडचण आहे.
जर
ते
मुलीची अडचण
मे मध्ये तुम्हाला
मला
मुलीची अडचण
प्रॉब्लेम होता तर एप्रिलच्या
पण पॉसिबल नाही
पॉसिबल नाही पॉसिबल.
एंडिंगला या. काय हो, तुम्हाला मेचा प्रॉब्लेम आहे ना, मग हे हे मूर्त तुमचे मूर्त आणि ते तो एप्रिलचा एंडिंगचा असे ऍडजस्ट होत असतील तर ते बघा.
एप्रिलच्या एंडिंगला गेलं तरी चालेल. ते मुहूर्त बघा, ते बघा.
एप्रिल एंडिंग नाही जमणार. आता आमची सर्व लोक आहेत, मी मुलगीची माझी बस पण बघायला लागते ना, असं विषय.
हा, म्हणजे ते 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 तुमच्यावरच आहे, तुम्ही सांगाल ते,
तो अंदाज काढून
आणि तसं नाही,
तो अंदाजच पाहिजे आपल्याला, यांच्यावर
हो तेच, त्याच्यावर आपण पण हे करायचं.
ते लग्न पण खूप आहे त्यांचं आमच्या इथे.
आणि आमच्या ह्याला भटजीला पण जमलं पाहिजे असं विषय.
लग्न खूप असू दे, तो प्रश्न नाही.
ते आता मूर्त देईल त्याच्यावर आहे आपलं.
आपल्याला पुढे अडचण होणार नाही पावसाची, हा हा विषय घ्या. नाही तुम्हाला त्रास नाही आम्हाला त्रास, ते आम्ही ऍडजस्ट करू.
ही आधी काय माहिती आहे दादा, आधी मूर्त आहे ते बघायला लागतील.
हा ते
तुमची दोन चार माणसं, यांची चार माणसं, याच्यामध्ये तुम्ही आपसामध्ये ऍडजस्ट करा.
हा
नंतर मग भावकीला सांगा, वाडीला सांगा. बारा तारीख फिक्स आहे पूजेची आणि आप्पाची पण आता आप्पा पण आता हे पडणार.
हा तेच आधी आधी खाली नाही आधी खाली पण बघतो कसं काय आहे ते.
पोरं बघा, पोरं बघा, जल्दी झाल तिथं बालिश गिरे बघा. ए मयू आले सर्व खा दे. हे बघा, हे मित्रांनो, इकडे बघा, इकडे बघा. आता झालं ना, आता ह्यांचं बघा, ह्यांचं बघा काय चाललंय, हे ह्यांचं बघा. हा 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 तर फील घेतोय आता त्याचं पुढच्या वर्षी हाय मला समजलंय, पप्पा स्वतः बोलले आहे.
फील घेतोय.
विचार मागाचा बघ, समोर समोर विषय आहे.
परवा वार्ताचो
काय झालं? बाबूचा पण पुढच्या वर्षी करायचंय.
बाबा बाबू म्हणून यंदा पत्र्याला कलर मार हा एक वर्षानंतर म्हणून म्हणून यंदा पत्र्याला कलर मारले.
हा बाबू कॉंग्रॅच्युलेशन.
आता संन्यास संन्यासी.
शांत बघ. इकडे आता सर्व फोटोशूट चाललंय.
तर मित्रांनो, ही असते फोटोग्राफरची मेहनत. तर मित्रांनो, जर तुम्हाला हवा असेल फोटोग्राफर, आप आपलाच मित्र आहे, क्लॅरिटी बघू शकता, तर आम्हाला कॉन्टॅक्ट करा. खाली नंबर देतो तुम्हाला मी.
गेम खेळू लागले.
कोण? तर चला मित्रांनो, चहा पाणीचा आता कार्यक्रम संपन्न झालेला आहे. तर आता जाऊया घरी आपण. चला आता घरी जाऊन भेटूया. हो बऱ्या हे बऱ्या, खुशी खुशी बघ, आता हवेत उडल.
ए मी पसंत आहे का?
हे
आम्हाला आवाजच नाही का?
हे ठेव ठेव ठेव, हा ठेव ठेव ठेव. वा, थंड थंड. काय बोलतोस काय बोलतोस?
मी पसंत आहे का?
मी बस नाही.
जाऊ दे जाऊ दे, रुमाल रुमाल टाकून.
उडल भाई, उडल. उडू दे आता. चला आता मित्रांनो, थेट भेटूया आपण घरी. तर मित्रांनो, आता वाजले संध्याकाळचे चार आणि आता निघालो मुंबईला. दुपारी आलो एक वाजता, तर थेट गेलो खेळायला. नंतर काय ब्लॉग शूट नाही केला. तर चला, आजचा चहा पाण्याचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत.